अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये एक खूप सुंदर गोष्ट मी तुमच्याशी शेअर करणार आहे. कसं आहे ना, बऱ्याचशा गोष्टी आपल्याला असं वाटतं की आपल्याला हे मिळावं ते मिळावं, असं आपल्या आयुष्यात घडावं, आपल्याला ही गोष्ट मिळावी, किंवा ह्युमन टेंडन्सी किंवा मानसिक आपली गोष्ट कशी असते ना की आपल्याला वाटतं की अरे बापरे, त्या व्यक्तीकडे एवढं सगळं आहे किंवा एवढ्या सगळ्या गोष्टी तर आपल्याकडे का नसावी किंवा आपल्याला सुद्धा त्या गोष्टी हव्या आहे. तर त्यासाठी बघा, त्यासाठी कर्म किंवा तुमचं जे काम आहे, तुमचं नशीब आहे, या सगळ्या गोष्टीची तर गरज आहेच. त्याचबरोबर बरेचसे जण म्हणतात की एखादी गोष्ट जर का तुम्हाला मिळायची असेल तर नशिबाची साथ लागते. पण मला सांगा, नशिबाची साथ हवं असणं किंवा नशिबाची साथ असणं म्हणजे काय? म्हणजेच स्वामी कृपा है ना. तर आता बघा, मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. आपल्याला असं म्हटलं जातं बऱ्याचशा दिवसात, म्हणजे बऱ्याचशा गोष्टींमध्ये की बघा ते माझ्या नशिबात होतं म्हणून ते मला मिळालं, किंवा ते माझ्या नशिबात नव्हतं म्हणून मे बी नव्हतं मला मिळालं. पण तुम्हाला माहिती नाहीये की एखादी गोष्ट जर का तुम्ही म्हणत असेल की तुमच्या नशिबात ती नाहीये, पण ती मे बी ह्या वेळेस नसेल, आत्ता नसेल, ती तुमच्या आयुष्यात कधीतरी नंतर येणार असेल. पण ती कशी? आणि एखादी गोष्ट आपल्या नशिबात नाहीये असं आपल्याला कोणी जतवून दिलं किंवा आपल्याला असं वाटायला लागलं तर एखादी गोष्ट जी आपल्या नशिबात नाहीये ती कशी मिळवून घ्यायची याबद्दलची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आणि खूप सोपी साधी गोष्ट आहे, आपल्याला काहीच करायचं नाहीये. त्याचबरोबर एक छोटीशी कथा आपल्याला बरीचशी माहिती आहे. तुम्हाला सांगते, मी स्वामींची सिरियल बघते, त्यामध्ये पण ती कथा होती. स्वामींचे जे पुस्तकं आहे त्यांच्यामध्ये कथा आहे त्यामध्ये पण ती आहे. कृपा सिंधू म्हणून एक कार्य म्हणजे एक लागायचं, एक सिरियल काइंड ऑफच होतं, पण त्यामध्ये एक स्वामींच्या कथा असायच्या, तर त्यामध्ये सुद्धा ती गोष्ट आहे. तर त्यातली एक छोटीशी कथा मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं, असेच व्हिडिओज ज्यामध्ये तुम्हाला स्वामींची ची पूजा कशी करायची, स्वामींची सेवा कशी करायची, काय गोष्टी आहे काय नाही, असे व्हिडिओज तुम्हाला बघायला जर का आवडत असतील तर आपल्या व्हिडिओला नक्कीच लाईक करत चला, शेअर करत चला तुमच्या मित्रमैत्रिणी, तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपबरोबर, तुमच्या घरातल्या सगळ्यांबरोबर. याने काय होईल ना, आपला स्वामी परिवार वाढेल आणि त्याचबरोबर तुम्हाला सर्वस्वी तुम्हाला त्याचा खूप फायदा होईल. आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगते, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब जर का केलं तर पुढचे व्हिडिओज, ज्या कोणत्या व्हिडिओजची माहिती मी, ज्या कोणत्या गोष्टींची माहिती मी टाकणार आहे कोणत्या व्हिडिओजमध्ये, त्याबद्दलची सुद्धा तुम्हाला माहिती लवकरच मिळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करते. आता मी फटाफट तुम्हाला सांगते गोष्ट सांगा म्हणजे त्या गोष्टीबद्दल की कशीच आपल्या हातात एखादी गोष्ट नशिबात नसली तरी कशी मिळवायची ह्याबद्दल तर मी सांगणारच आहे. पण त्याआधी तुम्हाला एक कथा सांगते, तुम्हाला माहिती असेल एखाद्या वेळेस, म्हणून मी तुम्हाला परत एकदा सांगते. एकदा काय होतं ना, एक दाम्पत्य होतं, एक नवरा बायको म्हणून एक होते. तर ते दोघं जण मुलासाठी खूप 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 प्रयत्न करत होते. सगळ्या देवी देवतांची पूजा केली त्यांनी, सगळं काही केलं, सगळं सगळं जेवढं होईल तेवढं सगळं काही त्यांनी केलं. पण तुम्हाला सांगते, खूप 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 असं नाही का आपण म्हणतो की दोन म्हणजे तुम्हाला सांगते मी एक मिनटं. तर खूप त्यांनी सगळ्या गोष्टी केल्या. त्यांना कुठून तरी ना कुठून तरी असं कळलं की म्हणजे नाही का की तुम्ही स्वामींकडे जा. म्हणजे मला ते तुम्हाला व्यवस्थित सांगता येणार नाही, सिरियलमध्ये किंवा ह्यामध्ये सांगतात ह्याच्याद्वारे त्याच्याद्वारे, पण कसं असतं खरं काय झालं हे आपल्याला माहिती नाही. तर त्यांना कळलं की अशी अशी अक्कलकोटात स्वामी आलेले आहेत आणि ह्यांच्याकडे तुम्ही जर का प्रार्थना केली तर तुम्हाला मूल होऊ शकेल एखाद्या वेळेस, किंवा तुम्हाला ती गोष्ट म्हणजे तुमच्या आयुष्यातली ती महत्त्वाची गोष्ट तुम्हाला मिळू शकेल. तर ते गेले स्वामींकडे आणि स्वामींकडे प्रार्थना केली. पण स्वामी त्यांना काय म्हणाले की तुझं मातृत्व हे सदैव अखंड राहील, ते कधीच संपणार नाही. ते असे कधी म्हणजे ते असं नाही बोलले की तुला पुत्रप्राप्ती होईल किंवा तुला हे होईल, असं नाही ते बोलले. ते म्हणले की तुझं मातृत्व जे आहे ते अखंड राहील, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. तर तुम्हाला ती कथा माहिती असेल ज्यामध्ये एक म्हणजे एक गरीब माणूस असतो, त्याच्या घरात खूप आर्थिक परिस्थिती खूप खराब असते. तर त्याला कुठून तरी कळतं की जे दाम्पत्य आहे ते आता विचार करतायत एखादं मूल दत्तक घ्यायचं. पण त्यामध्ये त्यांना काय होतं, काही अडचणींमुळे काही गोष्टींमुळे मूल दत्तक त्यांना मिळत नाही. पण त्यामध्ये काय होतं, त्या गरीब माणसाला त्याला कळतं की असं असं हे व्यक्ती हे आहे ते मूल दत्तक घ्यायचा विचार करतात. पण त्यांच्या घरात तिन्ही मुली असतात, त्यांच्या घरात सगळ्या मुलीच असतात. मग त्यातल्या त्यात त्याचं डोकं कसं चालतं बघा, आपले प्रारब्ध आपल्याला कसं कर्म करायला सांगतं. तर त्यातल्या त्यात त्याला काय कळतं की आपली जी मोठी मुलगी आहे आपण तिला काय करू, म्हणजे तिला कोण म्हणजे त्या व्यक्तीला एक कोणतरी व्यक्ती भरवून देते की तुम्ही असं असं करू शकता, तुम्ही तुमच्या मुलीला पाठवा, तुमच्या आर्थिक परिस्थिती, त्यांनाही मूल हवं आहे, तुम्हालाही पैसे हवे आहेत, सगळं होऊन जाईल. तर ते त्या मुलीला खूप तयार करून मुलाच्या स्वरूपात घेऊन त्यांच्याकडे घेऊन जातात, थोडे दिवस वावरतात आणि त्यामध्ये त्यांना मग ते तो मुलगा म्हणून आवडायला लागतो आणि हळूच ते त्याला दत्तक घेतात आणि असंच मग ते त्यांचं पालनपोषण करत राहतात. जेव्हा तो मुलगा मोठा होतो आणि त्याचं लग्नाचं ठरतं तेव्हा लक्षात येतं की मी थोडक्यात सांगते त्यामुळे तुम्हाला लक्षात आली असेल कुठली स्टोरी आहे, की तेव्हा लक्षात येतं की तो मुलगा नाही ती मुलगी आहे. आणि यावेळेस त्यांना असं खूप खूप छळ झाल्यासारखं वाटतं, त्यांना असं वाटतं की आपल्याबरोबर धोका झालेला आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगते ते जे वडील असतात ते त्याच्याशी बोलत नाही काही नाही, पण ते आईला पण राग आलेला असतो. म्हणजे जी जिने दत्तक घेतलं तिला सुद्धा राग असतो, पण तिच्या तिच्या मनातली जी मातृत्व जो भाग असतो ना तो काही संपलेला नसतो, त्यामुळे तिचं ते मनात कुठेतरी असतं. तर हे सगळं करून ते स्वामींकडे जातात की अशी अशी गोष्ट झाली, आम्ही दत्तक घेतलं तरीसुद्धा अशा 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 गोष्टी झाल्या. त्यात बरेचसे लोक विरोध करायला लागले. परत ती जी मुलगी होती ती आत्महत्या करायचा प्रयत्न करते, पण तेवढ्यातल्या तेवढ्यात स्वामी तिला थांबवतात आणि त्याचबरोबर तिचं रूपांतर एका मुलामध्ये करतात. आणि त्यानंतर त्या दाम्पत्याला, त्या जोडप्याला सुद्धा समजून सांगतात की हे मूल तुमचंच आहे, तुम्ही बघा हा मुलगाच आहे, तुम्ही ह्याला मुलगा म्हणूनच स्वीकारा. आणि बघा ह्यामध्ये मुलगा किंवा मुलगी ह्याचा भेद नाही न करता कोणाचे प्रारब्ध कशासाठी लिहिलेले आहे, कोणाच्या गोष्टी कशासाठी लिहिलेल्या आहे, म्हणजे एखाद्याच्या नशिबात ती गोष्ट नसून सुद्धा ती त्याला कशी मिळू शकते ह्याबद्दल आपण ह्या गोष्टीमध्ये बघू शकतो. आणि ही सत्य घटना आहे, ही सत्य घटना आहे, असं झालेलं आहे. त्यामुळे ही एक अजून गोष्ट आहे. त्याचबरोबर अजून दुसरी एक गोष्ट होती की एक जोडपं असतं, त्यांना मूल हवं असतं आणि ते खूप कष्ट करतात. त्यातलं ती जी जी बाई असते तिला खूप म्हणजे नाही का मूल होत नाही म्हणून लोक तिला खूप काय काय बोलत असतात, तिला बाकीचे शारीरिक त्रास व्हायला लागतात की ती खूप आजारी पडते. तर ती एकटे दोघं ना एकदा स्वामींकडे जातात, त्यांनाही कळतं की स्वामी असे असे आपल्या अक्कलकोटात आलेले आहे. तर ते स्वामींकडे जातात आणि ते स्वामी त्यांना रागेत म्हणतात, कशाला तुम्ही इकडे आले, तुम्ही माझ्याकडे अजिबात येऊ नका, तुम्ही एक काम करा, तुम्हाला मूल हवं आहे ना, तुम्ही बोरीच्या झाडाला फेऱ्या मारा. ते अक्षरशः बोरीच्या झाडाला म्हणजे तिला फेऱ्या मारतात आणि तरीही काही होत नाही. मग शेवटी त्यांचा एक मित्र असतो, तो परत स्वामींकडे जातो आणि तो विचारतो, देवा स्वामी तुम्ही त्यांना तसं तसं सांगितलं पण त्यांना तसं काहीच झालं नाही. तो म्हणला, तुम्ही लक्षात घ्या मी काय बोललोय. तर तेव्हा लक्षात त्यांच्या येतं की बोरीचं झाड म्हणजे स्वामीसूत, स्वामीसुतांना स्वामी सदैव त्या नावाने हाक मारायचे. आणि त्यामुळे त्यांनी त्यांना सांगितलं, त्यांनी ती गोष्ट समजून सांगितली की बोरीच्या झाडाला म्हणजेच तुम्हाला स्वामी सुतांचा जो मठ आहे मुंबईत, तिथे तुम्हाला जाऊन सेवा करायची आहे. तिथे जाऊन तुम्हाला मनोभावे काही अपेक्षा न ठेवता तिथे जाऊन तुम्ही सेवा करा, लोकांची मदत करा, जिथे तिथे काय असतं मठातल्या गोष्टी असतात त्या सगळ्या गोष्टी करा, तर तेव्हा त्याच्यानंतर तुम्हाला फळ मिळालं तर मिळेल. ते खूप वर्ष तिथे जातात, सेवा करतात आणि अगदी बऱ्याच वर्षानंतर त्यांना एक छोटंसं मूल होतं आणि तरीसुद्धा ते तिथंच राहून, त्या मठातच राहून सगळ्यांची सेवा करतात. तर अशा पद्धतीने बघा, तुम्हाला लक्षात आलं असेल की एक छोटीशीच गोष्ट फक्त आपल्याला पाहिजे, मनात दृढ निश्चय, डोक्यात भाव की हा ही गोष्ट होणार आहे, शांतता, डोक्याला शांत ठेवा आणि त्याचबरोबर स्वामींवरचा विश्वास, त्यांच्यावरचा जो ट्रस्ट फॅक्टर आहे ना तो अजिबात डगमगू नका. मी तुम्हाला सांगते, एक वेळ स्वामींची पूजा करणं नाही झालं ना, एक वेळ स्वामींना अंघोळ नाही घातलं झाली, एक वेळ स्वामींना अभिषेक नाही झाला, पण स्वामींवरचा तो विश्वास डगमगू देऊ नका आणि स्वामींचं नामस्मरण, फक्त आणि फक्त नामस्मरण तुमच्या मुखी राहू द्या. तुम्हाला सांगते, स्वामी अगदी अशा क्षणाला धावून येतात, इतक्या क्षणाला धावून येतात ना की ते तुमच्यासाठी सगळं काही करतील. त्यामुळे ते सदैव म्हणतात, तुमच्या संकटांना सांगा की तुमचा देव किती मोठा आहे. तुमचे संकट किती मोठे असतील तरी तुम्ही त्या संकटांना सांगा की तुमचा देव किती मोठा आहे. आणि त्यानुसार तुम्ही स्वामींवर विश्वास ठेवला ना, अशक्य ही शक्य स्वामी नक्कीच शक्य करतात. त्यामुळे स्वामींवर विश्वास ठेवा. तुमच्या नशिबात एखादी गोष्ट जरी नसली, स्वामींचं नामस्मरण अगदी इतक्या मनाप्रमाणे करा, इतक्या ह्याच्याने करा की तुम्हाला कुठलीही अपेक्षा नाहीये, तुम्हाला कोणती गोष्ट हवी नाहीये. पण असं नाही की तुम्हाला ती गोष्ट हवी आहे म्हणून तुम्ही स्वामी सेवा करत राहताय, करत राहताय, की कारण कधीतरी जाऊन मला मिळणार आहे. कारण कधी कधी असं पण होतं की आपण खूप वर्षानुवर्ष सेवा करतो आणि नंतर म्हणतो, हे आपल्याला तर काहीच मिळालं नाही, अजून तर काहीच भेटलं नाही. अरे तुमची वेळ आली नाहीये अजून. तुमची वेळ येण्यासाठी मे बी एखाद्याला 20व्या वर्षात किंवा एखादा व्यक्ती जो आहे तो 25 वर्षात करोडपती होऊ शकतो. मे बी तुम्हाला 40व्या वर्षात करोडपती होण्याची संधी असेल. ह्या गोष्टीकडे लक्षात घ्या. आणि त्यानंतर तुम्हाला स्वामींवर कसं असतं, सगळ्यांचं आयुष्य वेगळं असतं, सगळ्यांचं आयुष्य डिफरंट आहे. त्यामुळे तुम्हाला ह्या गोष्टीवर लक्षात ठेवायचं आहे, स्वामींवर विश्वास ठेवायचा आहे, ट्रस्ट ठेवायचा आहे. आणि स्वामीच तुम्हाला सांगतात की एखादी गोष्ट तुमच्या नशिबात जरी नसेल ना तरीही सुद्धा ती तुम्हाला मिळू शकते, जर का तुम्ही स्वामींचं नाव तुमच्या मुखाशी, स्वामींचं जप तुमच्या आयुष्यभर तुमच्या सगळ्या गोष्टीत खाता पिता हसता उठता बसता सगळ्या वेळेस स्वामींना, फक्त स्वामींना लक्षात ठेवा. तुमचे चांगले क्षण आले म्हणून स्वामींना विसरू नका. तुमचे वाईट क्षण आले की तुम्हाला लगेच स्वामी आठवतात, असं करू नका. सगळ्या गोष्टींमध्ये स्वामींचं नाव घ्या. असं काही गरज नाही की रोजची पूजाच झाली पाहिजे, दिवाबत्तीच झाली पाहिजे, आरतीच झाली पाहिजे, अशी काहीही गरज नाहीये. पण स्वामींचं नामस्मरण, त्यांची सेवा, त्यांच्यावरचा जो विश्वास आहे ते लक्षात ठेवा. आणि त्यानंतर अशक्य ही शक्य स्वामी नक्कीच करून दाखवतात आणि तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे हवं आहे ते एक ना एक दिवस तुम्हाला मिळवून देतात. त्यासाठी थोडा वेळ लागला तरीही चालेल, पण गोष्ट व्यवस्थित मिळायला हवी असं आपल्याला माहिती पाहिजे. तर चला, ह्या गोष्टीवर व्हिडिओ थोडा मोठा झालाय, पण नक्कीच आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. आवडला असेल तर नक्कीच मला सांगा कसा वाटला व्हिडिओ. आणि त्याचबरोबर तुम्हाला अजून काही माझ्याशी शेअर करायचं असेल तर कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. परत भेटूया अजून एका छानशा व्हिडिओ बरोबर, अजून एका छानशा माहिती बरोबर. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. भेटूया परत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.